नमस्कार, माझं नाव मोतीराम श्रीराम आहे. मी बिजूरचा रहिवासी आहे. आज सकाळी एक घंटा झालं आहे की इथे फार मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. देवाच्या कृपेने काही जीवितहानी झाली नाही. जर झाली असती तर काय झालं असतं, फार मोठा संकट आला असता सगळ्या फॅमिलीवर. बाजूलाच घर आहे आणि हे बॉम्बे हैदराबाद रोड मेन रोड असल्यामुळे फार मोठा अपघात कंटिन्यू होत आहे सतत. तर इथे प्रशासन साहेबांनी दखल घ्यावी ह्या गोष्टीविषयी. इथे एक गतिरोधक झाला पाहिजे इकडं आणि पलीकडल्या साईडने. आणि ह्या गोष्टीविषयी काल 2-3 दिवसाखाली पण एक 2-3 अपघात झालेले आहेत केरूळ आणि बिजूरच्या मध्यभागी. आणि आज फार मोठा अपघात टळला आहे. पलीकडे या इकडे हे बघा, फार मोठं हे झालं आहे. आणि पलीकडे पोल असल्यामुळे करंटचा पोलला लागून धडक लागून कंट्रोल झालं आहे. इथे टोटल फॅमिली राहत आहेत. इथे जर एखादी गाडी जर आतमध्ये गेली असती तर जीवितहानी झाली असती का. आणि बाजूला जनावर पण आहेत, त्यांचे शेळी गुरे वगैरे. तर सर्व प्रशासन साहेबांना विनंती आहे, काहीतरी ते व्यवस्था करणे फार गरजेचं आहे. आणि आपले संपादक, योद्धा बातमीचे संपादक मिस्टर शायनाथ शिनगारे इथं येऊन स्वतः त्यांनी पाहणी केली आहे. आणि आपले गावातले सरपंच किशे साहेब तरी पण येऊन पाहणी केली आहे सगळे. तरी सर्वांना विनंती आहे, कृपया गव्हर्नमेंट प्रशासनाने हे दखल घ्यावे त्या गोष्टीविषयी. फार मोठा अपघात टळला आज. जर काही झाले असतात हे जबाबदार कोण राहणार होते? तर कृपया त्या गोष्टीविषयी दखल घेणे मी बिजूरचा नागरिक या नात्याने मी एक गव्हर्नमेंट प्रशासनाला मी सांगू इच्छितो. Thank you.